स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो. तुझ्या पायरीशी आज चालून आलो, तुझ्या पायरीशी आज चालून आलो. स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो. दाटली या कंठाशी आर्तता ही आजर, दाटली या कंठाशी आर्तता ही आजर, स्वामी भेटीसाठी.
नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी आहे Divya Borge आणि आज आपण चाललो आहे सावरगावमधल्या स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. 19 तारखेपासून तिथं सप्ताह बसलेला होता 7 दिवसांसाठी. आज तिथं समाप्ती आहे, त्याच्यामुळे आपण तिथे कार्यक्रमासाठी जाणार आहोत. आणि आज तिथे इंदुलकर महाराजांचं कीर्तन सुद्धा आहे. खूप मस्ती, खूप धमाल आहे. तुम्ही सुद्धा नक्की बघा. चला जाऊया आपण आता मंदिरामध्ये.
गाडी, बिडी, बंगला, बिंगला, बायको बिको, सोनं नाणं, पैसा धंदा, पण मूर्ती पन्नासच्या पुढं थांबवायचं बा. कारण पन्नासच्या पुढे गेलं नाही ती लाट असते. कुत्री मारी बाईक लावून कुत्री तरी पिसाळ्यावर लावून त्याने इंडियन होता शरीराला काही गावात नाही. खरंच काय ती आजची लाट असते. विचार केला खरंच शहाण्या माणसाचं जास्त नोकरी मिळणार नाही, बायको तर कधीच मिळणार नाही. 5-10 वर्षापूर्वी सावरगाव फाटा ते येवल्याचा टर्नचा कोपरा, वैजापूर फाटा इथपर्यंत लोक लघवीला थांबत नव्हती. आणि सावरगाव फाट्यापासून आणकाई फाटा लोक अंधाराच्या आत जात होते. खरं आहे का खोटं बोला? आज 3 किलोमीटर मध्ये 3 पंप, 6 धाबे, 9 बार आणि 113 टपरे आहेत. मोजून या, मी मोजून आलो येताना. 5 वर्षाने धंदा राहणार नाही. मग 5 वर्षाने एकच माणूस जगणार, रात्रंदिवस कष्ट करणारा, निर्व्यसनी राहणारा, कष्टाची लाज न धरणारा आणि आई वडिलांची देवाची सेवा करणारा. बाकीच्यांचा सुपडा साफ होणार. आला हा बाबा जन्माला गोकुळात, त्याने पहिली मारली पुतना. पुतना म्हणजे माया, बाबळभट म्हणजे अहंकार. आणि केलेला खोड्या लहान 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 त्या खोल्या वाळवंटात केल्या, त्या वाळवंटामध्ये पुतना मारली, माया बाबळ भटाला अहंकार. आणि आज गायक वादक जन्मंडपाले माईक शिवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त अखंड आणि सप्ताहाच्या कार्यक्रमाचे आयोजक आनंदनाथ चारी ट्रस्ट सावरगाव अध्यक्ष. अध्याय नंबर 15 ओवी नंबर 54 मध्ये उचकायचं घरी गेलो, हातावर नंबर देऊन घ्यायचं ना उचकायचं. यया फळना चुंबिता आणि फूल ना दुरंबिता. याला फळही नाही आणि फुलही नाही, ते झाड वांज आहे. त्या वांज झाडाचं नाव संसार आहे. इच्छा वांज आहे, स्तुती वांज आहे आणि संसार वांज आहे. आणि तुम्ही आणि मी त्या वान झाडाला पाणी घालीत राहिल्यामुळं त्याला कधीच फळ येणार नाही. त्याला एकच फळ येईल, पश्चाताप.
झाडच कसं आहे? गेलं बाबा वान बोलत जाणार ना, आजारी. ए, इकडे लक्ष दे. झाड कसं आहे? वान. आता त्या वान झाडाला पाणी घातल्यामुळे खाली मुळे गेल्या. शाळेतली पोरं झाडाला पाणी घातल्यावर खाली काय जातील? मुळ्या. मुळ्यांचे प्रकार किती? मुळाचे प्रकार किती? शाळेतले पोरं, मुळाचे प्रकार किती? दोन. कोणते कोणते सांगू नका. मुळाचे प्रकार तुमचा काय समज आहे? स्वच्छ मूळ आणि तंतुमय मूळ. मुळाचे दोन प्रकार आहेत. झाड वांज आहे, त्याला खाली मूळ गेलं. मुळाचं नाव अज्ञान आहे. आणि आज सगळं जग कशात आहे? अज्ञानात आहे. आता लागला करायचं तुम्हाला सांग, 80% महिलांचं एकच दुःख नाही. काय? सून माझं ऐकत नाही. तू कोण आहे ऐकायला? ए, तू कोण आहे? ए, कोण? ए, कोण आहे? सुनबाईनं तुझं ऐकत, तू कोण आहे? म्हणून गवळणीची सुरुवात करताना पहिलं वाक्य, ए बया, ए, इकडं. ए, आपली गवळणीची पहिली सुरुवात होती. आजची गवळण ज्ञानी आहे आणि बाहेर नाही, अंतरात आहे. आता कार्याची कीर्तनाला सुरुवात. ते पहिले वाक्य फिट करायचे. आता तुमची आणि आपली बऱ्याच कीर्तन आहे. आपलं काम थोडं ना आहे.
त्यात महिलांनी उठायचंय, दुसरीकडे बसा. तिकडं मागे जाण्यासाठी जागा नाही आहे. रामदास गोरे, पाठीमागची जी लाईन उठवा तिथं, ती पाठीमागे लाईन क्लिअर करा. इकडे लक्ष द्या, ती पंगत जी आहे तिथं मागे जाण्यासाठी जागा करा.
हे बा, आपलं जे पहिल्या वर्षी ठरलेलं होतं ती शेवटची सर्वांच्या भरपूर योगाचे असणारे जे सर्व विद्यार्थी सर्वांनी चांगल्या प्रकारचं असणार आपल्याला योगदान दिलं. तसेच काकडा वाजवण्याकरता, वीणा वाजवण्याकरता अतिशय चांगला असणारा काकडाकरता आमचे मुरलीधर असतील, ठाकूर बाबा असतील, आमचे बाबा दादर असतील, सर्वांना चांगल्या प्रकारचं आपल्याला येऊन त्यांनी सहकार्य केलं. सर्व ज्याच्या त्या पद्धतीने आपल्याला अन्नदानाची सेवा दिलेली आहे. सर्वांचे असणारे आभार व्यक्त करतो. आता या ठिकाणी महिलांची पंगत असणारी अगोदर होणार आहे.